आमदारांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की आगामी निवडणुकी काळामध्ये तुमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यावर अन्याय होणार नाही, त्याची जबाबदारी मी घेतोय. स्वार्थी अपयशी अनेक लोक एकत्रित येऊन निस्वार्थी यशस्वी व्यक्तीचं काहीही वाईट करू शकत नाही, ही भूमिका एक शिवसैनिक म्हणून आमची राहील.
जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचं वारं सध्या जोमानं वाहत आहे. आगामी 3 ते 4 महिन्यानंतर या निवडणुका होणार आहेत आणि या संबंधात प्रत्येक पक्षानं, प्रत्येक संघटनेनं आपापल्या उमेदवारांची मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे आणि या मोर्चे बांधणीच्या माध्यमातून तळागाळामध्ये जे काम करणारे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत किंवा प्रभागांमध्ये, वॉर्डांमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी सर्वच पक्षातील जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, जे जिल्हा लेवलला काम करतायत, राज्य लेवलला काम करतायत, यांच्याकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. तशा तऱ्हेचे आदेशही अनेक पक्षांना वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून, वरिष्ठ नेत्यांकडून मिळालेले आहेत आणि या संबंधात महायुतीमधील एक घटक, महत्त्वाचा घटक पक्ष असणारा शिवसेना पक्ष, या शिवसेना पक्षानेही आपल्या मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. आपापल्या संपर्कातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांना या निमित्तानं तयारीत राहण्याच्या सूचनाही या निमित्तानं देण्यात आलेल्या आहेत आणि यासाठी नुकतंच 2 दिवसापूर्वी सांगलीतील सर्किट हाऊसमध्ये जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांची एक बैठक या निमित्तानं झालेली आहे आणि या बैठकी संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत महेंद्र चंडाळे, आपण त्यांच्याशी बोलू. कशा तऱ्हेनं मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे, कारण येत्या काही महिन्यातच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, कसं सामोरं जाणार आहे?
नक्कीच 2 दिवसापूर्वी सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आम्ही घेतली होती आणि त्याला पाहता एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी दिला. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला न्याय मिळायचं जर असेल तर त्याला स्थानिक पातळीवर काम करत असताना लोकप्रतिनिधित्व मिळावं आणि त्या पद्धतीची ही निवडणूक आहे. म्हणूनच आमच्या पक्षाचे मुख्य नेते व राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सांगितलं की नेत्यांच्या निवडणुका आता झाल्या, आता निवडणुका कार्यकर्त्यांच्या कामाला लागा आणि त्या अनुषंगानेच ही घेतलेली बैठक होती आणि त्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापली रास्त भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे.
कशा तऱ्हेनं प्रत्येक कार्यकर्ता, आता इच्छुक कार्यकर्ते भरपूर आहेत, महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत स्तरावर असेल, कशा तऱ्हेनं प्रत्येकाला संधी देणार आहात, त्या संदर्भात काय तुम्ही ठोस उपाययोजना करणार आहात?
त्यासाठी पक्षानं नियोजित केलेली जी आखणी आहे त्या पद्धतीनं प्रत्येक पदाधिकाऱ्याने काम केलं पाहिजे. आपल्या भागामध्ये त्यांनी जास्तीत जास्त शाखा काढल्या पाहिजे व आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सभासद नोंदणी ही त्यांनी केली पाहिजे, ज्यामुळे आपल्या शिवसेना संघटनात्मक पद्धतीचं जाळं एक चांगल्या पद्धतीनं विणलं जाईल आणि येणाऱ्या आगामी कोणत्याही निवडणुकीला त्याला सामोरं जात असताना यश संपादन होईल.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचे जे नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी प्रत्येक जिल्ह्यासाठी 2 संपर्क मंत्र्यांची नियुक्ती केलेली आहे. यांच्या माध्यमातून या निवडणुका सुकर व्हाव्यात, कार्यकर्त्यांना त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात, या संदर्भात हे या निवडी आहेत का?
अगदी बरोबर आहे. या संदर्भातच या केलेल्या निवडी आहेत. कारण आपण जर शिवसेना संघटना पाहिली तर ही रस्त्यावरची जनमानसांसाठी जनसेवेसाठी काम करणारी संघटना आहे आणि या ठिकाणी काम करत असताना आपण सत्तेमध्ये आहोत. आपण ज्या महापालिका क्षेत्रामध्ये राहतो किंवा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये राहतो, नगरपंचायत क्षेत्रामध्ये राहतो, त्या ठिकाणच्या विकास कामांना अति जलद गतीनं कसं करता येईल, त्या ठिकाणच्या ज्या काही अडीअडचणी नागरिकांच्या आहेत त्या कशा पद्धतीने सोडवता येईल, जेणेकरून त्या पदाधिकारीच्या माध्यमातून तेथील लोकांना न्याय मिळाला तर निवडणुकीमध्ये त्याला त्या सगळ्या प्रक्रियेला सामोरे जाताना ते मदतीचं होईल. यामुळेच दोन दोन मंत्र्यांची नियुक्ती या ठिकाणी साहेबांनी केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणच्या सर्व मतदारसंघातल्या अडीअडचणीवर मात करण्यासाठी या ठिकाणचा स्थानिक पदाधिकारी अत्यंत तळमळीने काम करेल.
तुम्ही परवाच्या बैठकीमध्ये असा एक निर्णय दिला होता की इशारा दिला होता या निमित्तानं की जर महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, यांच्याकडून जर शिवसेनेच्या कार्यकर्त्याला जर नजर अंदाज केलं जाईल किंवा त्यांना जर डावलण्याचा प्रयत्न झाला तर ही निवडणूक आम्ही स्वबळावर लढू.
त्याचं नेमकं कारण आणि अत्यंत रास्त कारण आहे, कारण माझ्याकडं Sangli विधानसभा व मिरज विधानसभा हे दोन क्षेत्र येतात. या दोन्ही क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. या ठिकाणची जी लोकसभा आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना लढवली होती. म्हणजेच म्हणायचं एवढं आहे की आम्ही शिवसैनिक म्हणून महायुतीचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आता आगामी येऊ घातलेल्या निवडणुका ज्यामध्ये आपण महापालिका, नगर परिषद, नगरपंचायत किंवा पंचायत समिती या सगळ्या निवडणुकांची त्यामध्ये गणना होते आणि यामध्ये जर शिवसेनेला मित्रपक्ष म्हणून योग्य स्थान जर नाही मिळाला तर नक्कीच आपण या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी जे काही आतापर्यंत महायुतीसाठी केलेल्या त्याग व बलिदानासाठी त्यांच्या पाठीशी जिल्हा प्रमुख या नात्याने मी ठाम राहणार आहे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळवून देणार आहे.
अशा तऱ्हेचा इशारा तुम्हाला का द्यावा वाटला? कारण अशा तऱ्हेचं काय एखादं काय घडलेली आहे का घटना किंवा तुम्हाला डावललं गेलंय, DPDCचं हे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं नाही जागा, अशा तऱ्हेचे काही घटना याच्यावर घडलेत का?
नाही, मी एक तळमळीचा हाडाचा शिवसैनिक आहे. स्वतःवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडायसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे या भूमिकेत मी जाणार नाही, परंतु माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही या भूमिकेकडे माझं मात्र लक्ष आवर्जून असणार आहे. म्हणूनच मागं भूतकाळात काय झालं हे पाहण्यापेक्षा आत्ताची महायुतीची जी परिस्थिती आहे ती अगदी सुव्यवस्थित आहे. मला या ठिकाणच्या स्थानिक आमदारांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की आगामी निवडणुकी काळामध्ये तुमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यावर अन्याय होणार नाही, त्याची जबाबदारी मी घेतोय. म्हणून मला तर नक्की वाटतंय की या ठिकाणी असलेले जे पालकमंत्री आहेत ते सुद्धा मित्र पक्षाला डावलून कुठलीही गोष्ट करतील असं आता तरी चित्र नाहीये, परंतु भविष्यात होऊ नये, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मनावर तसलं कुठलं दडपण राहू नये यासाठी परवाची बैठक ही घेतली होती आणि त्यामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपली भूमिका अत्यंत तळमळीने सांगितलेली आहे.
आता एक असा प्रश्न आहे की आपल्या राज्य लेवलचा प्रश्न आहे आणि जी उबाठा शिवसेना आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे या दोन्ही पक्षाचे जे Thackeray आहेत ते एकत्र येण्याची खूप चर्चा गेल्या 2 महिन्यांपासून संबंध महाराष्ट्रभर चालू आहे आणि आता त्याला शिक्कामोर्तब होतोय. 5 जुलै रोजी त्या दोन्ही पक्षाचा मेळावा होतोय. काय नक्की वाटतंय, एक शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून तुमची भूमिका काय आहे?
नाही, याबद्दल जर बोलायचं असेल तर आता ती त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. परंतु ह्या पलीकडे जर जाऊन बोलायचं झालं तर स्वार्थी अपयशी अनेक लोक एकत्रित येऊन निस्वार्थी यशस्वी व्यक्तीचं काहीही वाईट करू शकत नाही, ही भूमिका एक शिवसैनिक म्हणून आमची राहील.
काय वाटतं की आतापर्यंत जे तुम्ही काम करत होता एकाच शिवसेनेमध्ये होतात, त्याच्यानंतर दोन वेगवेगळ्या शिवसेना झाल्या आणि त्याचा परिणाम हा सर्वसामान्य जो शिवसैनिक आहे तळागाळात काम करणारा वाड्या वस्त्यावर, त्याच्या कामामध्ये किंवा त्याच्या मनस्थितीमध्ये याचा काही परिणाम झाला का?
याचा काहीही परिणाम झाला नाही. उलट मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात शिवसेना अत्यंत ताकदीनं महाराष्ट्रामध्ये आपल्या संघटनात्मक कार्याचं जाळं पिंजण्यामध्ये यशस्वी झालेले आहे. आणि त्याचंच मुख्य उदाहरण जर आपण पाहिलं तर या गेल्या 2 महिन्यामध्ये झालेला प्रवेशाचा जो आलेख आहे त्याचा जर आपण अभ्यास केला तर अत्यंत प्रभावीपणे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून नामांकित पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आपल्या शेजारचा जर जिल्हा कोल्हापूरचा जर आपण विचार केलं तर 3 महापौर सहित 25 नगरसेवक म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये एक लक्षणीय प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि आमच्या सांगलीचे संपर्क प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे ते आता आमदार आहेत, तिसऱ्यांदा आमदार झालेत, ते माननीय श्री राजेशदादा क्षीरसागर यांच्या नेतृत्वात हा प्रवेश झाला. अत्यंत म्हणजे यांच्या व्यापक कल्पनेतून यांनी या ठिकाणी ह्या यशस्वीरित्या हा प्रवेश घडवून आणला. खरोखर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या पद्धतीचं मुख्यमंत्री असताना काम केलेलं आहे आणि आताही ते काम करतायत, अत्यंत त्यांच्या कुशल पद्धतीनं काम करणाऱ्या पद्धतीच्या अनुसार आणि त्याच्यावर प्रेम करणारी लोक आज या ठिकाणी प्रवेश करत आहेत.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की दोन्ही Thackeray एकत्र येत आहेत त्याचा राजकीय जी पार्श्वभूमी आहे महाराष्ट्राची, राजकीय वातावरणामध्ये काही फरक पडणार नाही?
बघा, आता याबद्दल बोलायचं झालं तर माझ्या भाष्य शैलीत बोलतो. महिना आहे जुलै आणि मुंबईची या लोकांनी अनेक वर्ष खाल्ली मलाई, आता नक्कीच त्यांची या पावसानंतर होणार आहे धुलाई. आणि हे फक्त मुंबई वाचवायसाठी, मुंबईमध्ये त्यांची सत्ता वाचवायसाठी चाललेलं हे त्यांचं कटकारस्थान आहे. परंतु नक्कीच या ठिकाणीही माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे यशस्वी होतील आणि मुंबई ही शिवसेनेची आहे, शिवसेनेकडेच राहील.
नक्कीच या निमित्तानं आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या संबंधानं समस्त जो तळागाळात असणारा शिवसैनिक आहे, वाड्या वस्तीवर असणारा शिवसैनिक आहे, शहरी भागामध्ये, प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये असणारा जो शिवसैनिक आहे, पदाधिकारी आहेत, त्यांना या निमित्तानं रिचार्ज करण्याचं काम करण्यात येत आहे. त्यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काम करण्याची जी पक्षाकडून येणारी जी सूचना आहे त्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्त या बैठकीच्या निमित्तानं झालं आहे. आणि अशा तऱ्हेनं तळागाळामध्ये ग्रामपंचायत स्तरावर असेल, पंचायत समिती स्तरावर असेल, जिल्हा परिषद स्तरावर आणि महानगरपालिका स्तरावर जे जे पदाधिकारी, जे जे कार्यकर्ते इच्छुक आहेत उमेदवार म्हणून निवडणूक लढण्यासाठी, त्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्तानं ताकद देण्याची भूमिका शिवसेनेची राहणार आहे. आणि या भूमिकेमध्ये जर घटक पक्षातील काही पक्ष जर यासाठी आडकाठी ठरत असतील तर शिवसेना पुढील निवडणूक ही स्वबळावर लढवेल असा इशारा या निमित्तानं देण्यात आलाय. आणि त्याचबरोबर शिवसेने उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज Thackeray हे एकत्र येण्याच्या चर्चा आहेत. 5 जुलै रोजी त्या दोन्ही पक्षांचा मेळावा होतोय मुंबईमध्ये, परंतु हा मेळावा हा त्यांचं राजकीय जे अस्तित्व आहे मुंबईमधलं ते टिकवण्याच्या उद्देशानेच घेतला जातोय, अशा तऱ्हेची भूमिकाही महेंद्र चंडाळे यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.